नमस्कार, तर आजचा मेनू आहे गरमागरम भाकरी आणि कोळंबी फ्राय. तर ती कशी बनवायची पाहूयात. इथे मी पाव किलो कोलंबी साफ करून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यात अर्धा लिंबू हा पिळून घ्यायचा आहे. लिंबाच्या रसात कोळंबी चांगली मिक्स करून झाल्यानंतर त्यात अर्धा चमचा हळद टाकायची आहे आणि थोडीशी कोथिंबीर चांगली मिक्स करून घ्यायची आहे. 10 ते 15 मिनटं कोलंबी ही अशीच मॅरिनेट करून ठेवायची आहे. त्यानंतर टोपामध्ये 2 चमचे तेल. तेल चांगला गरम झाल्यानंतर त्यात 8 ते 10 ठेचलेल्या लसूण पाकळ्या टाकायच्या आहेत आणि किंचित हिंग टाकायचा आहे. त्यानंतर लसूण चांगला गोल्डन ब्राऊन झाल्यानंतर बारीक चिरलेले 4 कांदे आणि 2 बारीक चिरलेले टोमॅटो. कांदा टोमॅटो हा चांगला तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे. त्यामध्ये अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ. कांदा टोमॅटो चांगला तेलामध्ये फ्राय झाल्यानंतर मालवणी मसाला 6 चमचे टाकायचे आहेत. मसाला हा चांगला परतून घ्यायचा आहे. त्यानंतर मॅरिनेट केलेली कोलंबी तीही चांगली मसाल्यामध्ये फ्राय करून घ्यायची आहे. कोलंबी चांगली परतून झाल्यानंतर इथे चिंचेचा रस टाकलेला आहे थोडासा. भरपूर अशी कोथिंबीर इथे मी बारीक चिरून टाकलेली आहे. टोपावरती झाकण ठेवून त्यावरती पाणी ठेवायचं आहे आणि 10 ते 15 मिनटं कोलंबी ही आपली शिजून द्यायची आहे. 10-15 मिनिटांनंतर आपली कोलंबी शिजून तयार आहे. मस्त अशा कोलंबीसोबत मस्त अशी तांदळाची भाकरी आणि कोलंबी एकदम टेस्टी असा आपला बेत तयार आहे. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.